सतरा वर्षाच्या बेन ऑस्टिनसाठी तो सरावाचा एक सामान्य दिवस होता. पण एका क्षणात त्याचा आवडता खेळ, त्याची स्वप्न, सगळं काही त्याच्या आयुष्यासाठी एक प्रश्नचिन्ह बनून गेलं. ही कहाणी आहे बेन ऑस्टिनची, ज्या कहाणीने क्रिकेटच्या मैदानावर खेळाडूंच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आणला. ऑस्ट्रेलियातील मेलबर्न शहरात घडलेली ही घटना खरंच क्रिकेटमधील सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली आहे का, याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहताय A G C sports. Ben Austin, वय अवघं सतरा वर्ष, मेलबर्न क्रिकेट क्लबचा खेळाडू. क्रिकेट हा त्याचा श्वास आणि ऑस्ट्रेलियासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याचं त्याचं स्वप्न होतं. त्याचे मित्र आणि प्रशिक्षक सांगतात की क्लबमध्ये तो सगळ्यांचा लाडका होता. त्याचे माजी प्रशिक्षक डॅरेन बेरी यांनी त्याला अपकमिंग स्टार असं म्हटलं होतं. बेन क्रिकेटच्या मैदानावर जितका गंभीर होता तितकाच तो मैदानाबाहेर साधा होता. तो क्रिकेटसोबतच फुटबॉलही तितक्याच आवडीने खेळायचा. खेळ हेच त्याचं आयुष्य होतं. मैदानावर घालवलेल्या प्रत्येक क्षणाचा तो मनमोकळेपणानं आनंद घ्यायचा. प्रत्येक चेंडूचा सामना करताना त्याच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक असायची. पण कुणाला माहीत होतं की त्याचा आवडता खेळ त्याच्या आयुष्याची शोकांतिका बनेल. तो दिवस त्याच्यासाठी आणि क्रिकेट जगतासाठी एक काळा दिवस ठरला आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा दिवस बेनच्या आयुष्यात नेहमीसारखाच सुरू झाला. तो आपल्या क्लब फर्न ट्री गली क्रिकेट क्लबमध्ये सरावासाठी गेला. नेटमध्ये ऑटोमॅटिक बॉलिंग मशीनसमोर तो फलंदाजीचा सराव करत होता. क्रिकेटपटूंसाठी नेट प्रॅक्टिस हा सरावाचा अविभाज्य भाग असतो, पण त्या दिवशी काहीतरी भयंकर घडणार हे कोणाला माहितीच नव्हतं. सराव सुरू असताना बॉलिंग मशीनमधून आलेला एक चेंडू प्रचंड वेगाने बेनच्या दिशेने आला. त्याने हेल्मेट घातलं होतं, पण तो चेंडू हेल्मेटच्या खाली मान आणि डोक्याच्या मधल्या नाजूक भागावर लागला. हा आघात इतका घातक होता की बेन जागीच कोसळला आणि मैदानावर शांतता पसरली. काही वेळापूर्वी जिथे खेळाचा उत्साह होता तिथे आता भीती आणि चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. बॉल लागल्यानंतर त्याला तातडीने मोनाश मेडिकल सेंटरमध्ये दाखवलं आणि दाखल करण्यात आलं. पण त्याची प्रकृती खूपच चिंताजनक होती. त्याला लाईफ सपोर्ट सिस्टमवर ठेवण्यात आलं. संपूर्ण क्रिकेट समुदाय, त्याचे कुटुंबीय आणि मित्र तो बरा व्हावा यासाठी प्रार्थना करत होते. दोन दिवस त्याचा मृत्यूशी संघर्ष सुरू होता, पण अखेर तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्याचा मृत्यू झाला.
बेन ऑस्टिनची ही गोष्ट केवळ दुःखद घटनेपुरती मर्यादित नाही, तर ती एका बदलाची मागणी करत आहे. क्रिकेट हा सज्जनाचा खेळ म्हणून ओळखला जातो, पण या खेळात धोका आपण नाकारू शकत नाही. टेक्नॉलॉजी बदलत चालली आहे, पण त्यासोबतच येणारे धोकेही वाढले आहेत. त्यामुळे सुरक्षा नियमांमध्ये तातडीने बदल करणं आवश्यक आहे. विशेषतः ज्युनियर आणि क्लब स्तरावर जिथे खेळाडू अजूनही शिकत आहेत, तिथे सुरक्षेचे नियम सर्वात कडक असायला हवेत. हे त्यातील पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल असू शकतं. खेळाडू, प्रशिक्षक आणि पालक या सर्वांमध्ये सुरक्षेविषयी जागरूकता निर्माण करणं ही काळाची गरज आहे. बेन ऑस्टिनचं हे स्वप्न तर अधुरं राहिलं, पण या घडलेल्या घटनेतून बोध घेऊन भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस पावलं उचलली गेली पाहिजेत. बेनची आठवण आपल्याला नेहमीच या गोष्टीची जाणीव करून देत राहील की खेळाडूंचं आयुष्य हे कोणत्याही खेळापेक्षा मोठं असतं. हीच त्याला खरी श्रद्धांजली.